भगवान श्री विष्णूंच्या दश अवतारांपैकी वामन अवतार हा पाचवा अवतार आहे. आज मी तुम्हाला वामन अवताराची कथा सांगणार आहे. एकेकाळी बळी नावाचा असुर राजा हा भक्त प्रल्हादाचा नातू होता. समुद्र मंथनात देव आणि असुरांनी मिळून अनेक रत्ने बाहेर काढली, परंतु अमृत मात्र देवांनाच मिळाले. असुर अमर झाले असते तर अत्याचाराने सर्वत्र हाहाकार माचवतील आणि त्यावर उपाय करता येणार नाही असा विचार करून भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार घेऊन अमृत फक्त देवांनाच दिले. यामुळे दैत्य आणि असुरांचे गुरु शुक्राचार्य मात्र नाराज झाले. असुरांवर अन्याय झाला अशी त्यांची भावना होती. त्यांनी घोर तपश्चर्या करून संजीवनी विद्या मिळवली. संजीवनी विद्या म्हणजेच मेलेल्यांना जिवंत करण्याची विद्या. अशी विद्या तेव्हा इतर कोणाकडेच नव्हती. आपली विद्या त्यांनी बळीराजाच्या समर्थनासाठी वापरली. कुठल्याही युद्धात त्याचे सैनिक किंवा स्वतः बळी जायबंदी झाले की शुक्राचार्य आपली संजीवनी विद्या वापरत आणि असुरांचे बळ पूर्ववत होत असे. त्यांच्या नेतृत्वाने आणि गुरु शुक्राचार्यांच्या मार्गदर्शनाने असुर साम्राज्याने फार यश संपादन करून पृथ्वीवर राज्य मिळवले. देवांना हरवून स्वर्गावर सुद्धा राज्य मिळवले. हा बळी नीतिवान सुद्धा होता आणि धार्मिकही होता. त्याने आपल्या राज्यात मोठे यज्ञ सुरू केले. यातून तो मोठा दानधर्म सुद्धा करीत असे. त्याच्या दारातून कोणताही याचक रिकाम्या हाती परत जात नाही अशी त्याची दानशूर राजा म्हणून ख्याती होती. यज्ञ जेव्हा केला जातो तेव्हा तो देवतांना स्मरून व त्यांना पूजून केला जातो. त्या यज्ञाच्या यजमानाला पुण्य मिळते आणि त्यात पूजलेल्या देवतांना बळ मिळते असे म्हणतात. त्याने आणि शुक्राचार्याने या यज्ञाचे फळही देवांना मिळणार नाही अशी काळजी घेतली. स्वर्गातून बाहेर झालेले देवराज इंद्र आणि समस्त देव भगवान श्री विष्णूंकडे याचना करायला गेले. यज्ञाचे बळ नाही, बळीला मारता येणार नाही, कारण गुरु शुक्राचार्य त्याला परत संजीवनी मंत्राने जिवंत करू शकतात आणि 100 यज्ञ पूर्ण केले तर तो स्वतः इंद्रपदाला पोहोचेल अशी भीती त्यांनी श्री विष्णूंना बोलून दाखवली. भगवान विष्णूंनी इंद्राला पुन्हा स्वर्ग मिळवून देण्यासाठी आणि स्थिती पूर्ववत करण्यासाठी अवतार घेण्याचे ठरवले. त्यांनी महर्षी कश्यप आणि त्यांची पत्नी आदिती माता यांच्या पोटी जन्म घेतला. त्यांचे हे रूप अतिशय लहान खुरे होते. त्यांची उंची अतिशय कमी होती, त्यामुळे वामन असे त्यांचे नामकरण झाले. काही वर्षात त्यांचे यज्ञोपवीत संस्कार झाले. त्यात अनेक महान ऋषी आणि देव उपस्थित होते. वामनाला महर्षी पुलहांनी यज्ञोपवीत घातले.
अगस्त्य ऋषींनी मृगचर्म दिले. मरीची ऋषींनी पलाशदंड दिला. अंगिरस ऋषींनी वस्त्र दिले. सूर्यदेवाने डोक्यावर धरायला छत्र दिले. भृगु ऋषींनी खडावा, सरस्वती देवीने रुद्राक्षांची माळ दिली. गुरुदेवानी कमंडलू दिला आणि कुबेराने भिक्षापात्र दिले. वामनाच्या आईने कौपीन वस्त्र दिले. मग वामन यात्रेला निघाला. इकडे बळीराजाचा 100वा यज्ञ सुरू झाला होता. गुरु शुक्राचार्य आनंदात होते. दूर दुरून याचक यज्ञात अपेक्षेने आले होते. बळीराजा प्रत्येकाला जे मागेल ते देत होता. पुण्य अर्जन करत होता. याचकांचे समाधान करण्यात त्याने कुठलीच कमी सोडली नाही. त्याचा खजिना रिकामा झाला होता. तिथे वामन पोहोचला आणि राजासमोर याचना करायला उभा राहिला. वामनाचे गोड बालस्वरूप पाहून सर्व स्तिमित झाले. बळीराजाने वामनाला पाहून हात जोडले आणि म्हणाला, हे बटू, तुझ्या आधी आलेल्या याचकांच्या इच्छा पूर्ण करता करता माझे भांडार रिकामे झाले आहे. क्षमा असावी, पण आता माझ्याकडे देण्यासारखे धन शिल्लक राहिले नाही. वामन म्हणाला, राजा, आधी मला काय हवे आहे ते तरी जाणून घ्या, मग ठरवा तुम्ही मला इच्छित दान देऊ शकता की नाही. तेव्हा राजा म्हणाला, ठीक आहे, सांग तुला काय हवे आहे. तेव्हा बटू म्हणाला, मला फक्त 3 पावले जमीन हवी आहे. त्यावर सर्वजण हसायला लागले. काय, फक्त 3 पावले जमीन? अरे जमीनच मागायची तर एखादं गाव, एखादी नगरी तरी मागायची. त्रिलोकावर ज्याचं राज्य आहे अशा राजाकडे येऊन फक्त 3 पावले जमीन? मला तेवढीच बस आहे महाराज. बोला, देणार का तुम्ही? अरे पण तू एवढीशी जमीन घेऊन करणार तरी काय? महाराज, तुम्ही आधीच्या याचकांना विचारलेत का? या दानाचं तुम्ही करणार तरी काय? मग मला का विचारता? वामनाचे संभाषण चातुर्य बघून राजाला कौतुकच वाटले होते, परंतु शुक्राचार्यांना मात्र संशय यायला लागला होता. हे देवांचे षडयंत्र असल्याची त्यांना शंका आली. त्यांनी राजाला सावध करण्याचा प्रयत्न केला. राजा, मला या बटूवर आणि त्याच्या विचित्र मागणीवर संशय येतोय, याच्याकडे लक्ष देऊ नका. चला आपण आपला यज्ञ पूर्ण करू. वामन लगेच म्हणाला, यज्ञात आलेल्या एका याचकाची साधी मागणी पूर्ण न करता तुमचा यज्ञ पूर्ण होईल असे वाटते का तुम्हाला महाराज? बळीराजाने आजवर सर्व याचकांची इच्छा पूर्ण केली होती. बळीराजा म्हणाला, गुरुदेव, हा बटू म्हणतो ते बरोबर आहे. याचकाला असंतुष्ट सोडून मी यज्ञ कसा पूर्ण करू? वामन म्हणाला, मग घ्या ते जलपात्र आणि दानाचा संकल्प सोडा. बळीराजाने जलपात्र घेतले. शुक्राचार्यांना यात काहीतरी षडयंत्र असल्याची खात्रीच पटली होती. त्यांनी बळी आपले ऐकणार नाही हे ओळखून त्याच्या संकल्पात बाधा आणण्याचा प्रयत्न केला.
ते सूक्ष्म रूपात त्या जलपात्राच्या पाणी ओतण्याच्या नळीत जाऊन बसले. त्यामुळे त्यातून पाणी बाहेर येऊ शकत नव्हते. वामनाने हे ओळखले. त्याने बळीराजाला सुचवले, काहीतरी अडकले असेल त्या पात्रात, एखादे दर्भ घेऊन त्यात टाकून बघा, पाण्याचा मार्ग मोकळा होईल. राजाने तसेच केले आणि दुर्दैवाने ती काडी सूक्ष्म रूपात बसलेल्या शुक्राचार्यांच्या डोळ्यात गेली आणि त्यांचा एक डोळा निकामी झाला. अतिशय संतप्त होऊन ते बाहेर आले आणि राजावर रागावून निघून गेले. बळीराजाने वामनाला वचन दिले होते, त्यामुळे त्याने संकल्प सोडला आणि वामनाला त्याच्या राज्यात कुठेही 3 पावले जमीन घेण्याची परवानगी दिली. आता वामनाने एक चमत्कार केला. आपला आकार वाढवत नेत महाकाय रूप धारण केले. मग एक पाय पृथ्वीवर आणि दुसरा पाय स्वर्गात ठेवून 2 पावले घेतली आणि मग बळीला विचारले, आता तिसरे पाऊल कुठे ठेवू? आता बळीला प्रश्न पडला. त्याने ओळखले की स्वतः भगवान विष्णूच त्याच्या दारी याचक म्हणून आले आहेत आणि आपली परीक्षा पाहत आहेत. तो देवासमोर खाली बसला आणि म्हणाला, तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा भगवान. त्याने स्वतःला देवाला समर्पित करून टाकले. वामनाने तिसरे पाऊल राजाच्या डोक्यावर ठेवले. बळीराजाची समर्पक वृत्ती, वचनबद्धता, दानशूरता या सगळ्यांमुळे ते प्रसन्न झाले. भगवान विष्णूंनी आपल्या पावलांनी पृथ्वी आणि स्वर्ग पुन्हा अंकित केला होता. त्यांनी पृथ्वी मानवांना आणि स्वर्ग देवतांना पुन्हा देऊन टाकला आणि बळीराजाला त्याच्या कृत्याचे बक्षीस म्हणून पाताळात पाठवून त्याला तेथे अनंत काळ राज्य करण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बळीराजाने भगवान श्री विष्णूंकडे अशी इच्छा व्यक्त केली की माझ्यासोबत आपण पाताळ लोकात माझ्या राज्याचे द्वारपाल राहावे, जेणेकरून मला तुमचा सहवास लाभेल. यावर श्री विष्णू तयार झाले. असे म्हणतात की बळीराजाचे आपल्या प्रजेवर आणि प्रजेचे राजावर खूप प्रेम होते. त्यामुळे विष्णूंनी बळीराजाला दरवर्षी एकदा आपल्या प्रजेला भेटायला यायची परवानगी दिली. केरळमध्ये बळीपुरम हे शहर बळीराजाची राजधानी समजली जाते आणि ओणम या सणाच्या वेळेस बळीराजा प्रजेला भेटायला येतो असे समजतात. त्यामुळे त्याच्या सन्मानार्थ हा सण साजरा होतो. बळीराजाला ज्या दिवशी वामनाने पाताळात पाठवले तो दिवस बलिप्रतिपदा या नावाने दिवाळीत साजरा होतो.